नगर तालुका पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, अनेक योजने शेतकऱ्यांनी राबवल्या पण त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही. अशा सगळ्या योजनेची माहिती घेण्यासाठी फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय बागडे साहेब यांनी 15 दिवसापूर्वी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की अनेक लाभधारकांचे त्यांना फोन चालू होते, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी खोदल्या, कोणी गोठ्याचं बांधकाम केलंय, काही 2-2 3-3 वर्ष झाले पैसे नाही, म्हणून याचा शेतकऱ्याशी चर्चा करून 30 तारखेला आम्ही panchayat samiti, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सगळ्यांना निवेदन दिलंय.
गावातले पण ज्याचे ज्याचे जे विषय असतील.
आणि निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी आज बीडीओ साहेब, गट विकास अधिकारी बीडीओ मॅडम यांची वेळ घेऊन भेट घेण्याला आम्ही सर्व शेतकरी, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलो असता अचानकपणे जाणीवपूर्वक बीडीओ मॅडम यांनी आज रजा टाकून या ठिकाणाहून निघून गेल्या. खरं तर हे जनतेचे सेवक आहे, जनतेची सेवा करायची यांचं काम आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी त्यांना पेरणीला पैसे नाही, अनेक शेतकरी व्याजानं पैसे काढून त्या ठिकाणी विहिरीचं काम करतात, गोठ्याचं काम करतात आणि आज त्या या ठिकाणी निघून गेल्या शेतकऱ्याला न भेटता. या ठिकाणी शेतकऱ्याचा संताप व्यक्त झालेला होता, परंतु आपले सहाय्यक गट विकास अधिकारी साळुंके साहेब या ठिकाणी आले आणि ते बोलले. या ठिकाणी शेतकऱ्याच्या जे प्रश्न आहे त्यावर आत्ताच माझं भोकरे साहेब डेप्युटी सीओ यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आपण या सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर 13 तारखेला 11 वाजता panchayat samiti संभाजीनगर या ठिकाणी जनसुनावणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून मी सगळं शेतकऱ्याला या ठिकाणी आवाहन केलं की आपली माहिती त्या सुनावणीच्या दिवशी शेतकऱ्यांनी घेऊन यायचे. तिथं अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी लाभधारकांनी केल्या. पण लोकांनी सांगितलं की एका विहिरीला आम्हाला 20,000 रुपये द्यावे लागतात, गोठ्याला 15,000 रुपये द्यावे लागतात. अनेक शेतकऱ्याचे या ठिकाणाहून फाईल गायब होतात. असे वेगवेगळे कारण प्रत्येक शेतकऱ्याचे आहे. या सगळ्या प्रश्नावर येणाऱ्या 13 तारखेला सुनावणी होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा या ठिकाणची अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच जवळपास 17 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्याचे थकलेले आहे. रोजगार हमी कायद्यामध्ये 15 दिवसात शेतकऱ्याला कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, ते होताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून आता 3-3 महिने झाले तरी शेतकऱ्याला पेमेंट नाही. या सगळ्या प्रश्नाचा या ठिकाणी आज गट सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडं प्रकरण मांडलेलं आहे. 13 तारखेला सविस्तर सुनावणी होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चितपणाने न्याय मिळेल अशी शासनाची अपेक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आणि शासनालाही कळकळीची विनंती आहे की असं येणाऱ्या काळामध्ये येत्या सुनावणी झाल्यानंतर लगेच शेतकऱ्याला पेमेंट खात्यावर अदा करावं, त्यांचं पेमेंट काम केलेलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.